नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स या चॅनलवर. तर महाराष्ट्रातून खूप ठिकाणाहून आपल्याकडे लोक येतात, त्यातलेच एक सबस्क्रायबर आपल्याकडे आलेले आहेत लातूरवरून. तर चला त्यांच्यासोबत गप्पा मारूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
काय आपलं नाव?
Swapnil Sandur.
बरं, काय करता सर सध्या तुम्ही?
मी इलेक्ट्रिशियन आहे. इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्ट पण घेतो मी.
बरं, आणि मूळ गाव कुठलं तुमचं?
मूळ गाव माझं लातूर, पण मी लहानपणापासून पुण्यामध्येच अ, वाढलोय, शिकलोय आणि पुण्यामध्येच राहतोय.
म्हणजे तुम्ही पुण्याचेच झाले.
हो, पुण्याचे.
बरं, कसे कसे काय काय तुमच्याबरोबर अनुभव घडले होते? आणि त्याच्या आधी एक महत्त्वाचा प्रश्न, की YouTubeला भरपूर हॉररचे चॅनल आहेत, तुम्हाला असं काय वाटलं की मिस्ट्री टॉक्स सोबतच हा तुमचा अनुभव शेअर करावा?
हो. कारण अ, य- ह्या चॅनलवरती जे लोकं येतात, ते त्यांचे रिअल स्टोरी सांगतात. ते त्यामुळं बाकीच्या चॅनलचं मला इंटरेस्ट येत नाही. हे चॅनल फील वाट फील येतं की असं रिअल होतंय. त्यामुळे मी हे चॅनल आवडतं मला. मी पाहतो.
बरं, कसे कसे काय काय तुमच्यासोबत अनुभव घडले होते सर?
अ, माझ्यासोबत अ, लहान असता अ, लहान असताना एक अनुभव झाला होता. आमच्या वडिलांनी घर घेतलं होतं अ, अ, ल आमच्या लहानपणी. अं, फ्लॅट घेतला होता. फ्लॅटमध्ये त्या बिल्डिंगला अ, काही दोष होता. पण आम्हाला अगोदर कोणाला जाणवलं नाही असं की काही दोष आहे तिथं काय. पण मला थोडं हळू-हळू जाणवत होतं.
कशा प्रकारे जाणवत होतं तुम्हाला?
अं, कधी मी आम्ही बेडरूममध्ये असलो रात्री, आम्ही बेडरूममध्ये असलो, की चालण्याचा आवाज यायचा. अं, कोणतरी म- मला डिस्टर्ब करतोय किंवा मला त्याच्याकडे लक्ष वेळ त्याच्याकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी मला फोर्स करतोय, असं जाणवायचं मला. कधी भांडे वाजवल्याचा आवाज यायचा, कधी दरवाजा आपटल्याचा आवाज यायचा. पण हे काय असं होत नव्हतं. पण हे फक्त मला एकट्यालाच जाणवत होतं.
आणि याचा टायमिंग काय असायचा?
टायमिंग अ, दा माझे वडील बरोबर अ, पै पूर्वीपासूनच दहा नंतरच घरी यायचे गाडीवरतून. तर ते दहा नंतर आले म्हणजे ते अकरा, साडेअकरा, बारा हे हा टाईम असायचा.
आणि त्याच वेळेस तुम्हाला आवाज आहे?
हां, य- जे आम जेवण झाल्यानंतर झोपण्याचे जे अ, झोप झोपण्याचा जो टाईम असतो, त्या टायमिंगमध्येच हा अ, आवाज असायचे. आणि हे बारा नंतर ते तीन, चार, पाच ह्याच्या आतमध्ये सगळं राहायचं.
बरं, आणि हे जर तुमचं घर तुम्ही घेतलं होतं किंवा घेणार होतात, ते पुण्यामध्ये होतं का लातूरमध्ये?
नाही, पुण्यामध्ये. लातूरचा माझा जे काही संबंध. फक्त गाव सुट्ट्या लागल्या की गावाकडं जायचं, मजा करायची. सहा महिने उन्हाळ्यात, सहा महिने दिव आपलं सहा महिन्यानंतर उन्हाळ्यात, सहा महिन्यानंतर दिवाळीत, त्याच्यानंतर इकडं पुण्यातच.
बरं, मग आता पुढं काय झालं मग? तुम्ही घर घेतलं का नाही घेतलं?
घर घेतलं आम्ही, राहायला शिफ्ट झालो पण आम्ही तिथं. अ, शिफ्ट झाल्यानंतर मग अ, अ, असं जाणवायला लागलं. मग आम्ही तिथं अ, मी घरच्यांना सांगायचो, असं-असं जाणवतंय मला. माझ्या मित्रांना पण सांगायचो. पण अ, कोणी असं लक्ष देत नव्हतं, विश्वास नव्हता कोणाला. पण अ, एके दिवशी अ, असं काही घडलं, की मी तुम्हाला पुढं सांगेलच, की त्याच्यानंतर बऱ्याच जणांना विश्वास पडायला लागला, की काय आहे खरं काय नाही.
बरं, काय घडलं मग ते?
अ, मी अ, अ, रोजच्या रुटीनप्रमाणे आपला अभ्यास केला. त्याच्यानंतर व पूर्वी मालिका लागायची आप बीती.
हां.
आप बीती वगैरे मालिका पाहायचो शनिवारी. मग अ, दररोज काही ना काहीतरी टीव्हीवर पाहायचो आम्ही आणि टीव्हीवर पाहिलं की झोपायचं आणि झोपल्यानंतर मग अ, ज्या जेव्हा मग आपल्याला अ, शूला वगैरे काही प्रॉ बाथरूमला वगैरे जायचं असेल, त्यावेळेस अ, मला जास्ती भीती वाटायची. कारण जे काय अ, आपण म्हणतो ना, की खरी मेहनत आहे ना, दिवसभराची जास्तीत जास्त मेहनत मला तेव्हा करावं लागायची. कारण इतकं भीत-भीत जावं लागायचं ना, की अ, कुणी म्हणेल की आ क कसं काय असं करू शकतो आणि कसा बोलू शकतो. इतकं भीत जायचं मी आणि मी बाथरूमपर्यंत पण जायचो नाही. मी बाथरूमच्या अलीकडूनच शू करून घरी यायचो. बेडरूममध्ये यायचो. असं.
बरं, मग पुढं?
मग पुढं मग अ, हे हे असं वाढत राहिलं, वाढत राहिलं, वाढत राहिलं.
मग तुम्हाला भीती का वाटायची? काय तुम्हाला ऐकायला वगैरे यायचं का?
ऐकायला वगैरे म्हणजे असं डायरेक्ट जाणवायचं. म्हणजे अ, जाणवायचं म्हणजे दिसत तर काय नव्हतं, पण जाणवायचं असं.
काय झालं?
अ, जाणवायचं म्हणजे आवाज यायचा डायरेक्ट. हालचाल जाणवायची अशी. काय अ, आपण अ, आता आपण चालताना आपण अ, आपला पाय पायाचा आवाज जरी सोडला तरी हात घासतात इथं आपल्या शरीराला. त्याचा आवाज येतो, तसा आवाज यायचा. पायांचा आवाज नव्हता वाजत, पण हातांचे आवाज असं सर, सर, सर आवाज यायचा.
घासायचा.
पुन्हा ते आवाज असले की पुन्हा दु दुसरं अ, पुन्हा अ, जोरात असे आवाज यायचे.
हवायचं वगैरे.
हव हवेचे वगैरे हे आवाज राहायचे. आणि मग अ, एके दिवशी असं चालत असताना, हे चालत असताना मी शक्यतो आई, पप्पा या दोघांपैकी कोणीही जरी उठलं किंवा माझ्या लहान बहिणीसोबत मी जायचो. मी एकटा कधी जात नव्हतो आणि माझा अगोदर मी शू बाथरूम वगैरे करून घ्यायचो आणि मग त्यांच्या मागच मागं सोबत-सोबत त्यांच्या यायचो मी बेडरूममध्ये. पण बेडरूम ते बाथरूमचं अंतर एवढं खूप लांब नव्हतं, जवळच होतं.
तरी पण भीती.
पण भीती खूप होती, की बेडरूमचं गेट उघड अ, गेट उघडून बाथरूमचा दरवाजा उघडायचा म्हणजे मला खूप अ, डेअरिंग करावं लागायचं आणि हे डेअरिंग मी कधी क करत नव्हतो. पण अ, असंच एका दिवशी मी डेअरिंग करायला गेलो. आता घरच्यांनी त्या दिवशी अगोदरच अ, लय खूप अ, लेक्चर दिलेले होते. तू अ, आता मोठा होत चालला आहे, काय हे जे तू इथं बाथरूम बाथरूममध्ये शू न करता बाथरूमच्या दारात करतो, असं वगैरे सांगितलेलं होतं. मग अ, मी पण हा आज मी अं, जोशमध्ये होतो पूर्ण. की काय झालं तर आज अ, हे आपल्या मनातले एक अ, विचार आहेत.
काय झालं तरी
वडिलांनी सांगितलं होतं दोन दिवसापूर्वीच अगोदरच ते ह्या इन्सिडेंट होण्या अ, होण्याच्या अगोदर दोन दिवस, की भूत वगैरे हे फक्त आपल्या मनातली कल्पना आहे. एक सावली आहे ती. ती काय ओ ओ आ, अ, भूत नसतंच.
अस्तित्वात नसतं.
हां, काहीच नसतं असं. फक्त आपण आपल्या मनात असतं ते जे काय आहे ते. तो आज विचार चांगला केला की तू चांगलंच होतं. भूत कधीच नाही आहे आणि अ, भूत आपल्या घरात आहे तर मग आम्हाला का दिसत नाही? तू का भूताचा लाडका एवढा? असं सगळं समजावून सांगितलं होतं. मग अ, मी ठीक आहे बोललो. आता मित्राला माझ्या एक अ, लहान माझा जोडीदार होता. त्याला सांगितलं असं-असं. ते पण म्हणला असं काही नाही. तूही त्याच बिल्डिंगमध्ये राहतो, मी पण त्याच बिल्डिंगमध्ये राहतो. मला जाणवत नाही, तुला जाणवत नाही. पण म्हणला मला रात्री भांड्यांचा आवाज येतो. म्हटलं बरं, म्हटलं तुला येतो, मला तरी येतोय. मग अ, पुढं आम्ही गेलो.
तुम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहायचा?
हां, एकाच बिल्डिंगमध्ये राहायचं. पण भांड्यांचा आवाज त्यांना पण यायचा, आम्हाला पण यायचा. पण कधीतरी त्यांना जाणवायचं, पण मला रोज जाणवायचा.
हं.
हं, मग अ, अ, त्या त्या दिवशी आम्ही मी गेलो. अं, दुपारीचा असा आमच्या फ्लॅटमध्ये असा अंधार असायचा. अ, रात्री तर अंधारच होताच, पण आम्ही दुपारीच लाईटी लावायचो. कारण दुपारी सूर्य त्या बाजूला गेला, की या बाजूला अंधार असायचा. मग अ, लाईट लावलेला असलं आणि लाईट अ, लाईटचा पण कधी-कधी सावली पडते. तर ते सावली सावली आणि ही सावली अशी अचानक हलली कशी काय? ह्याच्यावर मिस्टेक झाली होती माझी. मग अ, ठीक आहे म्हटलं काय आता काय नसेल असं, आता भास तर वाढत चाललेत आपलं म्हटलं. मग अ, मी पुढे गेलो. मग रात्री झोपलो, जेवण वगैरे केलं. मग जेवण झाल्यानंतर पुढं अ, बाथरूम बाथरूमला जाण्यासाठी जे गेलो, उठलो, तिथे गेलो आणि अचानक पुढे ना दरवाजा उघडला आणि अचानक पुढं डायरेक्ट तोंडावरती आहे ना, एक सावली आपल्या तोंडावर आली आणि पुन्हा मागं चित्र राहिलं. असं पुढं फ्लॅश आलं, मागं ते राहिलं.
जोरात ओरडलो मी. शेजारचे जे चारही फ्लॅटमधले व वरचे आठ फ्लॅटमधले आणि आम अ, आम- माझ्या घरातले सगळे एवढे अ, जे म्हणजे शेजार-पाजारचे दारात आणि घरातले माझ्यापाशी, इतका जोरात ओरडलो होतो मी, की लोकांना वाटलं काहीतरी इन्सिडेंट झाला असेल. तर अ, मी सांगितलं असं, तर वडील खूप चिडले. म्हणले, "असलं काहीच नसतं मूर्खा, तुला दहा वेळा सांगतो मी, की काय नसतं."
ते दिसायला कळलं का काय होतं? बाई होता, माणूस होता, काय?
अ, बाई आता माणूस असता तर तो य- केस लांब नसते. आणि ते असं इथून अ, त्रिकोणी ह्या बाजूने हे पुढे केस बांधलेले, हे पूर्ण. आणि अगोदर अ, आपण अ, गुडघेपासून अ, गुडघे गुडघेपासून बसलेलो असतो, खुर्चीवर बसतो ना आपण, तसा बसलेला होता आणि मी एंट्री केल्यावर तो असं पूर्ण उभा होऊन माझ्या चेहऱ्यावर आला.
झडप मारली.
हां, झडप मारली आणि परत अ, खाली सिटिंगला गेलो. तोपर्यंत मी ओरडलो होतो मोठ्याने. हे घरातले सगळे आले आणि मग अ, ते स- अ, हे आईने कान फुकले, वडिलांनी सांगितलं, बहिणीने वगैरे पाणी वगैरे सगळं झालं. सगळे घरात आले शेजार-पाजारचे. मग त्यांनी सांगितलं, काय नसतं असं. हे लहान मुलांचे जास्ती अ, चर्चा होत आहेत आजकाल भूतांचे. ह्या भीती वगैरे बघून जास्त अजून इंटरेस्ट वाढला यांचा. मग त्याच्यानंतर आम्ही भीती वगैरे कार्यक्रम बंदच केलं बघायचे. मला पण वाटलं की हे पाहून पाहून आपल्याला होत असेल, काही सांगता येत नाही. ते पुढं मग ते बंद झालं. मग अ, ठीक आहे, आता माझ्याबरोबर होत होतं. मग आता माझ्या एकट्याबरोबरच होत होतं ना आत्तापर्यंत तर. मग दोन चार दिवस गेले आणि बरोबर दोन चार दिवसानंतरच मी झोपलो होतो. लघवीला जाण्यासाठी आईला उठवलं. आई आणि मी जाऊन आलो. मला एक आवाज आला, सप सप, जसा आपला आवाज यायचो चालण्याचा तसा आवाज आला. म्हणलं असं अजून काहीतरी दिसतं वाटतं. मग अ, वडील झोपलेले होते आणि मी पूर्ण झोपलेलो नव्हतो. मला अ, मी झोपलो तरी पण असं पूर्ण मला जाणीव राहायची की काय होते काय नाही. अशी पूर्ण गाढ झोप मला त्या त्या अ, त्या बि बिल्डिंगमध्ये जोपर्यंत आम्ही राहिलो होतो तोपर्यंत कधी असं जाणवलं नाही.
अर्धवट झोप.
अर्धवट झोप राहायची अशी, पूर्ण झोप नसायची. आणि अ, तिथं असेच आमचे अगोदर फायनान्शियल स्ट्राँग होतो आम्ही. पण जसं-जसं आम्ही तिथं जुने होत चाललो, तसे-तसे फायनान्शियल रॉ लॉस वडिलांना जास्त व्हायला लागला. मग अ, पुढं एके दिवशी म्हणजे ह्याच दिवशी आता हां, मग हां, मग ते जाऊन आलो मी.
आईसोबत टॉयलेटला गेले तुम्ही मग?
झोपलो मी जास्ती झोप पण अ, म्हणजे गाढ पण नव्हतं झोप आणि एकदम झ- अ, जागे पण नाही.
सावधान.
सावधान झोप. वडील एकदम अचानक उ- उ- हातपाय हलवायला लागले आणि जोरात ओरडले, "मूर्ख मुला, काय कळत नाही का तुला?" उठलो, माझी काय आज चूक नाही. काय कशाबद्दल माझ्याकडं? व पप्पांना म्हणलं, "पप्पा मी तर काय, मी इथे बसलोय, झोपलोय इथं." म्हटलं, "मग उरावर जो छातीवर बसायची पद्धत असते का?" आई उठून सांगितलं आईने, "तो त्याच्या झोपलेला आहे, मी बघते त्याला. हे इतके दिवस हा सांगतोय, बहुतेक हे खरं पण असू शकतं." मग ठीक आहे म्हणले काय. मग फक्त ह्याच आमच्या घरामध्ये फक्त माझ्या बहिणीला कधी काही जाणवलं नाही हे इन्सिडेंटमध्ये. मग आईला पण जाणवलं, की कधी भांडे जे कुकर उलटा ठेवलेला आहे, तो कधी सुलटा पण असतो. हा जाणवलेला एकदा असा असा भाग झाला होता, की उलटा कुकर सरळ झा अ, उलटा कुकर सरळ झाला होता. मग हे आणि बघू म्हणल्या आमचे एक अ, देवऋषी आहेत जे देवीचं पाहतात, अ, देवीवरती पाहतात ते काय ते. त्यांनी सांगितलं, जागेत प्रॉब्लेम आहे, जागेत दोष आहे. जागा बदलावं लागेल. त्याला जे दिसतंय तो खरं-खरं सांगतोय. हे तुम्हाला चेंजेस करावं लागेल. त्यात काही इलाज नाही आहे. कारण जे बांधकामाच्या वेळेस जे तुम्ही अ, जे लेबर बांधकामाचे किंवा काही जे काय किंवा त्या जागेत अगोदर काय गाडलेलं वगैरे असू शकतं. ते काढलेलं नसलं किंवा जे लेबर तिथं दुर्घटना होऊन मृत्युमुखी पडतात, ते तिथं वावरतात, असं त्यांनी सांगितलं. मग त्यांनी सांगितलं की जे दुर्घटना झाली होती ते असू शकतं असं त्यांनी सांगितलं. मग मग त्यांनी इथपर्यंतच सांगितलं आम्हाला. मग पुढं असं बऱ्याच जणांबरोबर हळूहळू कालांतराने एक अ, पाच महिन्यानंतर शेजारच्यांना, चार महिन्यानंतर समोरच्यांना, असं एक वर्षाने सगळीकडं चालू झालं त्या बिल्डिंगमध्ये. मग असं होत, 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 होत बरेच जण काही सेन्सेबल लोकं होते, की ते लगेच क्विकमध्ये ॲक्शन घेतले. त्यांनी ते त्यांचे देवऋषींना ते किंवा कुठे त्यांनी जे त्यांच्या याला विचारलं, तर त्यांनी आम्ही अजून कोणी ज्यांनी विचारलं, त्यांनी लगेच सांग अ, सांगून दिलं, की जे तुमचं बांधकाम होतं बिल्डिंगचं, त्यावेळेस एक अ, बाई अ, लमानीन बाई ती तिथं मेलेली, बिगारी, ती मेलेली आहे आणि तिचं सगळं दागिने वगैरे काय जे काही तिचे कपडे वगैरे आहेत ना, ते तिथंच पडलेले आहेत.
म्हणजे बिगारी.
ते गाडले गेलेत तिथं. तिचा मृतदेह तिथनं हलवला, पण तिचे कपडे सगळे तिथं होते. हं, आणि ह्याला आता दुसरा इलाज नाहीये, कारण बिल्डिंगची फुटिंग परत उकलता येणार नाही.
हो.
तर तुम्हाला आता हे घर तर एक तर सोडा. कारण आम्ही आता आम्हाला सांग कळल्यानंतर आम्ही घर विकल्यानंतर आ- आता ज्यांनी घर घेतलं तो दुसरा, त्यांनी दुसऱ्याला विकलं, तो तिसरा, तिसऱ्यानंतर आता चौथा तिथं राहतोय, पण त्याचं माहीत नाही आम्हाला चौथ्याचं काय आहे. पण आज तीन झाले आमच्या.
पण तुम्ही ज्यांना विकलं आणि त्यांनी ज्यांना विकलं, म्हणजे दोन जणांनी जे घर घेतलं त्यांना काय अनुभव आला का?
हां. त्यांना काय त्यांचे अनुभव नाही माहिती. पण जे बाक अ, जे आता त्यांचे ना आमची माझी ओळख नाहीये. पण जे शेजारी वगैरे राहणारे होते ना, ते पण विकून गेले. पण जे काही आता जे विकून पण असं जवळपास असतील राहणं, म्हणजे ते जवळपासच गेले ना. आता तिथून फक्त मीच लांब गेलो, एवढ्या लांब. वीस पंचवीस किलोमीटर लांब घर घेतलं. पण ते जे आहेत ते तिथल्या तिथंच एक अ, एक किलोमीटर, अर्धा किलोमीटर. मग आपलं काय काम असलं तिथं, की मग तिथं जायला भेटलं, की मग त्यांना भेटायचं. मित्र आहेत ना आपले लहानपणा लहानपणीचे. मग त्यांना भेटलं, की मग ते आपला असाच विषय, कारण इतके लहान दो लहान लहानपणी आपल्याला पाच सहा वर्ष त्यांनी छळले. आपण पण आता त्याचे विचारपूस करायलाच पाहिजे ना. मग ती विचारपूस केली की सांगत असतात, की आता अ, ते एनर्जीचा प्रभाव इतका वाढला आहे, की त्यांनी चार पाच जणांना आत्महत्या पण करायला लावली, सुसाईड पण करायला लावली, म्हणजे असं गेले.
जी गेली डायरेक्ट.
आता असं झालं. आणि नाही असं काही झालेलं नाही, पण आता ते अजून एक बरं झालं तुम्ही विचारलं. आमच्या प्र परिस्थिती अशी झाली होती, की वडिलांनी डायरेक्ट पॉइझन आणलं होतं.
अच्छा.
आणि सरळ बोलले, आता आपल्याला कर्ज तर इतकं आहे, हं, चौघंही आपण पॉइझन खाऊ आणि आत्महत्या करू. असं झालं होतं. विचार इथपर्यंत आले होते.
बापरे! मग असं काय, म्हणजे कशामुळे हा विचार आला होता?
अ, काय आता हे कर्ज तर झालं होतं, पण कर्ज कशामुळं झालं? वडील तर जुगार खेळत नव्हते. काय नाही, वडील काम भरपूर करायचे. पण फायनान्शियल प्रॉब्लेम असे होते, की काही करायला गेलं, तर थोडेफार व्यवहार उलटे व्हायचे.
अ, वडील आपले दारू तर अजिबात पित नव्हते. पण त्या काळात थोडंफार दारूचं प्रमाण पण वाढलं त्यांचं. म्हणजे जास्ती एकदम असं अ, लोळत वगैरे नाही. पण दारू प्यायला लागले ते टेन्शनमुळे. पण ते जसं फ्लॅट आम्ही लवकरात लवकर विकला, तसं ते पूर्ण वडिलांनी दारूनंतर नाही, बंदच दारू. पुन्हा फायनान्शियल प्रॉब्लेम हळू-हळू सॉल्व्ह होत गेले. पण जो तिथं एकदम पॉइझन वगैरे प्यायची हे झालं होतं आमचे. हं.
बापरे! खूपच डेंजर डिसिजन.
हां, खूप आणि म्हणजे ते सो त्या सोसायटीमध्ये होतंयच ते. अजूनही तसं होतंय. हां, पण अ, जे कोणी लोकं सावरतात पटकन, की आता इथून आपल्याला दुसरा पर्याय काय तर हा फ्लॅट विकणे. तो कोणाला तर नवीनला गंडवतो. तो स्वतः सुटतो, दुसरा लटकतो. ह्या हा ते सोसायटीचा नियम झालेला.
मग त्याच्यात काय सोल्युशन काढलं नाही का कोणी आतापर्यंत?
सोल्युशन काहीच नाही. ज्यां आम्हाला ज्या म्हणजे जे आम्हाला ज्यांनी सांगितलं होतं, त्यांनी सांगितलं होतं फुटिंगमध्ये कपडे वगैरे अडकलेले आहेत तिचे. त्या बारला काय कपडे वगैरे बसलेले आहेत. ते निघले की ते बाई निघेल. ती काय काढू शकत नाही.
त्यासाठी अख्खी बिल्डिंगच.
अख्खी बिल्डिंग पाडावं लागेल. फुटिंगमध्ये ते. कुठं बाजूला कॉलमला वगैरे असतं तर मग ते काढता आलं असतं.
तर हा होता तुमचा अनुभव.
हा माझा अनुभव होता.
तर मित्रांनो, हा होता स्वप्नील सरांसोबत घडलेला अनुभव आणि या अनुभवातून तुम्हाला काय शिकायला भेटलं नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि गुगल फॉर्मच्या मार्फतच सरांनी आपला कॉन्टॅक्ट केलेला आहे, तर तुम्ही त्यामार्फत आपला पॉडकास्टमध्ये जॉईन होऊ शकता. तर चला आता आज इकडंच थांबूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.